राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. महाराज, हरिपाठ म्हणजे काय, भाग 10वा. यामध्ये आपण 20वा अभंग बघणार आहोत. नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी, पापे अनंत कोडी गेली त्यांची. अनंत जन्मांचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठ. योग याग क्रिया धर्माधर्म माया, गेले ते विलया हरिपाठे. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म, हरिविण नेम नाही दुजा. महाराज, आपण आत्तापर्यंत जे हरिपाठाचं विवेचन ऐकलं, त्या हरिपाठाच्या विवेचनामध्ये हरी हा शब्द बऱ्याच वेळेला आलेला आहे, पण अनंत हा शब्द आलेला नाही. इथे नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी. नाम म्हणजे नामस्मरण, हरिनामाचं उच्चारण, संकीर्तन म्हणजे संजीवन कीर्तन, या दोन गोष्टी यांची जोडी माऊलींनी सांगितली. या दोन जोडींची जो कोणी या दोन जोडींच्यामध्ये आहे, वैष्णवांची जोडी, ही जोडी कोणाची? वैष्णवांची. वैष्णव म्हणजे जे महाविष्णूचे भक्त आहेत, जे महाविष्णूला मानतात, जे गीतेला मानतात, ज्या गीता धर्माला मानतात, गीता धर्मावर चालण्याचा जे प्रयत्न करतात, ते सगळे वैष्णव. वैष्णवांची जोडी, नामसंकीर्तन वैष्णवांची. जे वैष्णव आहेत, जे भगवान विष्णूचे उपासक आहेत, जे या सगळ्या सृष्टीतल्या रक्षणकर्त्याचे, संहारकर्त्याचे आणि या सगळ्या सृष्टीच्या निर्माणकर्त्याला निर्माणकर्त्याचे जे भगवंत आहेत ते वैष्णव, महाविष्णू, श्रीकृष्ण, राम, आपण जे नाव घ्याल ते, या सगळ्यांची जोडी पांडुरंगाच्या या वैष्णव धर्माची ही जोडी नाम आणि संकीर्तन. ज्याच्या देहामध्ये हरिनाम आहे, ज्याच्या मुखात संजीवन कीर्तन आहे, असा तो देह हा वैष्णवांचा देह म्हटला जातो. आणि या सगळ्या वैष्णवांच्या याला ही जोडीची उपमा माऊलींनी या दिलेली आहे. पहिलं वाक्य आहे. दुसरं वाक्य आहे पापे अनंत कोडी गेली त्यांची. पहिलं एक वाक्य म्हटलं आणि दुसरं त्या वाक्याला असलेला गर्भितार्थ सांगितला आहे. पहिलं वाक्य नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी, ही जोडी वैष्णव आहे, त्याला वैष्णव म्हणायचं आहे. ज्याच्या मुखात हरिनाम आहे, ज्याच्या मनामध्ये संजीवन कीर्तन चालू आहे, पापे अनंत कोडी गेली त्यांची. महाराज, इथे पापे अनंत कोडी गेली त्यांची, पापे अनंत. एक लक्षात घ्या महाराज, इथे पापे अनंत म्हटलंय याचा अर्थ याला पापांना अंत नाही. इतकी पापं आपण जन्मामध्ये करत असतो जे आपल्याला समजतही नाही, अशी नकळत का होईना आपल्याकडनं अनंत पापं घडत असतात. पुढचा शब्द आहे कोडी गेली त्यांची. कोडी याचा अर्थ प्रत्येक पाप हे कोडं आहे. तुम्ही केलेलं कर्म हे पुण्य आहे का पाप आहे हे ठरवण्याचा अधिकार नेमका तुम्हाला नाही, हेच आपल्याला इथे कळत नाही. आपल्याकडे अनेक शंका आहेत, प्रश्न आहेत महाराज. हा धर्म, हा परमार्थ हा केवळ आणि केवळ श्रद्धेचा विषय आहे. हरिपाठ हा केवळ श्रद्धेवर आधारित आहे महाराज. श्रद्धेशिवाय याच्यात काही नाही. भगवंताची असलेली उपासना हा एकमेव हरिनामाचा जागर या एकमेव गोष्टीसाठी हरिपाठ आहे महाराज. इथे केवळ श्रद्धा आणि श्रद्धेचा विषय, इथे प्रश्न, शंका, विकल्प यांना थारा नाही. याच्यामुळे याबाबत विचारणारे प्रश्न, याबाबत विचारले जाणाऱ्या शंका यांना कोणतीही उत्तर हरिपाठ माऊली देत नाहीत. माऊलींचं वाक्य घ्या पुढचं, पापे अनंत कोडी गेली त्यांची. ज्यांच्या वैष्णवांच्या मुखामध्ये हरिनाम आहे, ज्याचा देह सातत्याने संजीवन कीर्तन करतोय, त्या वैष्णवाच्या असलेल्या या जोडीसहित असलेल्या त्या वैष्णवाच्या देहाला पापे अनंत कोडी, या अनंत पापांचं असलेलं हे कोडं हे गेली त्यांची, त्यांची ही पापं अनंत कोटी म्हणा कोडी म्हणा, ही कोडं असलेली पापं ही सगळी निघून गेलेली आहेत. अनंत जन्मांचे तप, एक नाम सर्व नाम सुगम हरिपाठ. अनंत जन्मांचे, पुन्हा एकदा अनंत शब्द वापरलाय, अनंत पाप आणि अनंत जन्म. प्रत्येक पापासाठी, प्रत्येक पापासाठी एक जन्म, तसं अनंत जन्म, अनंत पाप, अनंत जन्म, अनंत जन्मांचे तप एक नाम. महाराज, याची उकल तुम्हाला सांगितली ना वाक्याची, तर तुम्हाला मानसिकदृष्ट्या तुम्हाला याचा विचार करण्याची जी स्थिती आहे ना महाराज, त्यात तुम्ही इतके गुंतून पडाल का तुम्हाला विचार नीट समजायला उकलायला बराच वेळ निघून जाईल. एक जन्म समजा एक जन्म घेतला, मग एक गाढवाचा जन्म घेतला, एक बैलाचा जन्म घेतला, अशी शेकडो वर्ष झाली, असे अनेक जन्म घेत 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 मग गिधाडाचा जन्म झाला, 150 वर्षाचा, कासवाचा 150 वर्षाचा, अशी हजारो वर्ष जन्माला आल्यानंतर या अनंत जन्माचं तप केल्यानंतर, सगळी बापं फेडल्यानंतर महाराज एक नाम म्हणजे एक जन्म मिळतो, तो मनुष्याचा जन्म. केवळ मनुष्य हा एकमेव जन्म आहे, एकमेव धर्म आहे, एकमेव मुखाचं या देहाचं नाम घेण्याचं साधन आहे. भगवंताचं नाव घेण्याचा अधिकार या मनुष्य देहाला दिलेला आहे. बाकी कोणत्याही प्राण्याला, कोणत्याही सजीव प्राणाच्या मुखातून हरिनाम घेतलं जात नाही. म्हणून अनंत जन्मांचे तप एक नाम. अनंत जन्म, अनंत पाप, अनंत जन्माने उपभोगल्यानंतर, त्याचे भोग भोगल्यानंतर तुम्हाला मनुष्य धर्म प्राप्त होतो, मनुष्य जन्म प्राप्त होतो. तुमच्या मुखातून हरिनाम आलं पाहिजे, कारण एवढ्या जन्मांच्या नंतर तुम्हाला ते मुख मिळालंय ज्याच्यातून हरिनाम उच्चारण्याची संधी तुम्हाला मिळाली. महाराज, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कैक वर्ष, कित्येक वर्ष जन्माच्या या जन्माला आल्यानंतर महाराज आपल्याला ते कळतच नाही आपला देहाचा नक्की उपयोग काय म्हणून करायचा आहे. या मुखाचा उपयोग, भगवंतांनी दिलेल्या या मुखाचा उपयोग नक्की कशासाठी करायचा आहे हे समजता समजता या आयुष्याचं, या जन्माचं शेवटचं टोक महाराज आपण गाठायला येतो, तरी अनेकांना ते कळत नाही. शंका आणि विकल्प आणि त्यांच्या मनातल्या असलेल्या अश्रद्धा या सगळ्या गोष्टी त्यांना हे करू देत नाही. या वाक्याचं पुढचं वाक्य फार छान आहे. एक वाक्य असतं, त्याचं पुढचं वाक्य माऊलींनी लिहिलं असतं, त्याला काहीतरी सांगड असते. पण हे महाराज कोडं बघा, अनंत जन्मांचे तप एक नाम, हे आपल्याला उलगडलं. अनेक जन्म, अनेक पापं केल्यानंतर अनेक जन्म घेतले म्हणून एक मनुष्याचं हे देहाचं रूप मिळालं ज्याच्यामध्ये आपण हे नाम घेऊ शकतोय. सर्व मार्ग सुगम हरिपाठ. या पहिल्या वाक्याचं आणि दुसऱ्या वाक्याची सांगड तुम्हाला कितीही डोकं फोड केली तरी घालता येणार नाही महाराज. यासाठी खूप अभ्यास, खूप विचार आणि याचं उकलन होण्यासाठी किंवा या गोष्टीची उकल होण्यासाठी प्रत्यक्ष माऊलींचा आशीर्वाद असल्याशिवाय तुम्हाला या गोष्टीची उकल होणार नाही. सर्व मार्ग सुगम हरिपाठ. अनेक मार्ग या जगण्याचे आहेत महाराज. जन्माला आल्यानंतर अनेक मार्गाने माणसं जगतात, पण त्या जन्माला येण्यासाठी हजार मार्ग आहेत महाराज. हजारो योनी आहेत, हजारो लाखो लक्ष 84 दशलक्ष योनी सांगितले आहेत. या 84 दशलक्ष योनीतून तुमचा जन्मही नक्की कोणत्या योनीतून जन्म आहे महाराज तुम्ही ठरवू शकत नाही. जे तुम्ही ठरवू शकत नाही त्या जगातलं खूप मोठं सत्य आहे. कोणत्या योनीतून तुमचा जन्म, कोणत्या स्त्रीच्या योनीतून तुमचा जन्म, स्त्रीच्या पोटात तुमचा गर्भ जन्माला येणार आहे हे सुद्धा तुम्ही ठरवू शकत नाही. मग तो गाढवाच्या येणार आहे, गाढविणीच्या येणार आहे, कोकिळीच्या, कोणाच्या ह्याच्यात येणार आहे, पक्षाच्या रूपात येणार आहे, किड्याच्या रूपात येणार, कशात तुमचा जन्म येणार आहे.
पर मनुष्य रूपात जन्माला येताना तुम्ही मग एखाद्या वेश्येच्या घरात जन्माला येत आहे, एखाद्या सुसंस्कृत घरात जन्माला येत आहे, एखाद्या पांडुरंग विठ्ठलाचं नामस्मरण करणाऱ्या घरात जन्माला येत आहे, नक्की कुठे जन्माला येत आहे. हा जन्माचा मार्ग, सर्व मार्ग सुगम, असे अनेक मार्ग आहेत जन्माला येण्याचे, जगण्याचे अनेक मार्ग आहेत. तुम्ही पारमार्थिक मार्गावर जगू शकता, तुम्ही धार्मिक मार्गावर जगू शकता, तुम्ही व्यभिचाराच्या मार्गावर जगू शकता, तुम्ही लूटमार, तुम्ही गुंडागर्दी, तुम्ही कोणत्याही वाईट मार्गाच्या मार्ग आहेत त्या मार्गाने जगू शकताय. सर्व मार्ग सुगम हरिपाठ, उत्तमातले उत्तम सगळे मार्ग या तुमच्या वाट्याला, या देहाच्या वाट्याला येतील. सुगम हरिपाठ, सर्व मार्ग सुगम हरिपाठ, हे उत्तमोत्तम मार्ग तुमच्या देहाच्या वाट्याला येतील जर तुम्ही त्या हरिपाठाच्या मार्गावर चालत असाल तर. सगळ्यात सुंदर मार्ग महाराज सांगितला आहे, सर्व मार्ग सुगम हरिपाठ. सगळे मार्ग आहेत, हजारो मार्ग, लाखो मार्ग या जगण्याचे आहेत, पण सगळ्यात सुंदर हा हरिपाठाचा मार्ग आहे. तुमचा देह जो जगला पाहिजे, तुमचा देह या सृष्टीमध्ये आल्यानंतर जो वागला पाहिजे, या देहाने जी कर्म केली पाहिजेत ती सगळी कर्म ही हरिपाठाच्या नियमानुसार केली पाहिजेत. म्हणून महाराज हरिपाठ आहे. हरिपाठ नुसता बोलला म्हणून पुण्य लाभत नाही महाराज, हरिपाठ ऐकला म्हणून पुण्य लाभत नाही, भयानक मोठमोठ्यांनी किंचाळून हरिपाठ गायला म्हणून पुण्य लाभत नाही महाराज. हरिपाठ समजून, हरिपाठाचा अर्थ लक्षात घेऊन प्रत्येक कृतीतून, प्रत्येक कर्मातून, हरिपाठ देहातून तुमच्या संस्कारात दिसला पाहिजे महाराज, तो हरिपाठ आहे. ही सुंदर कल्पना माऊलींनी मांडलेली आहे. पण महाराज या दोन ओळींचा अर्थ एकमेकाला जोडता येत नाही, कारण माऊलींचा तेवढा आशीर्वाद असल्याशिवाय ते शक्य नाही. सर्व मार्ग सुगम हरिपाठ. सगळ्या मार्गांमध्ये जेवढे मार्ग जगण्याचे आहेत त्यातला सगळ्यात सुंदर, सगळ्यात उत्तम, सगळ्यात सोपा, सहज भगवंताच्या ठाई आनंद निर्माण करणारा हा हरिपाठाचा मार्ग आहे. योग याग क्रिया धर्माधर्म माया गेले ते विलया हरिपाठे. महाराज या हरिपाठातले हे योग याग क्रिया धर्माधर्म माया, योग योग म्हणजे अनेक पूजा अर्चा, याग म्हणजे होम हवनादी जे कर्म आहे ते, क्रिया म्हणजे कर्म, रोजच्या जीवनाला जगण्यासाठी लागणारी कर्म, धर्म धर्माधर्म म्हणजे धर्म आणि अधर्म, माया म्हणजे या सृष्टीत तुम्ही जगताय ती ऐहिक भौतिक सुखाची असलेली माया, गेले ते विलया हरिपाठे, गेले ते विलया, हे सगळं हे सगळं सगळंच्या सगळं हरिपाठाच्या मार्गात विरघळून जाणार आहे. माया तुम्हाला बाधणार नाही आहे, अधर्म तुमच्या वाट्याला येणार नाही आहे, धर्म आपोआप तुमच्या मार्गात फुलांचा सडा पसरणार आहे. कारण हरिपाठाचा मार्ग हा सगळ्या या गोष्टींना आपल्यात एकवटून टाकतोय, एक जीव करून टाकतोय. या सगळ्या गोष्टी माझ्यात म्हणजे हरिपाठामध्ये विलया म्हणजे विरघळून गेल्या आहेत, एकरूप होऊन गेल्या आहेत. महाराज, अत्यंत सुंदर, अत्यंत सुगम, अत्यंत सुलभ असा हरिपाठ. सगळे मार्ग, प्रत्येक दिवस नवीन मार्ग, प्रत्येक दिवस जगण्याचा वेगळा मार्ग, पण सगळे सुगम, सगळे आनंदी, सगळे सुलभ, सगळे सुरळीत, अगदी आनंदाचे हे सगळे मार्ग हरिपाठाचे मार्ग. म्हणून हरिपाठाच्या मार्गावर चालणारा हा अत्यंत पुण्यवान, अत्यंत श्रीमंत, वैचारिकदृष्ट्या श्रीमंत आणि भगवंताच्या जास्तीत जास्त जवळ असणारा हा हरिपाठाच्या मार्गावर चालणारा वैष्णव. म्हणून नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी. एक एक वाक्य आहे ना महाराज, त्याला मागच्या वाक्याचा संदर्भ आहे. तुम्ही आम्ही म्हटलं तरी हे निर्माण करू शकत नाही महाराज. म्हणून माऊली आपण म्हणतो, त्याला कारण आहे माऊली हे निर्माण करते. माऊलींनी शब्द निर्माण केलेत, माऊलींनी हरिपाठ निर्माण केला आहे. आम्हाला बोलण्यासाठी, आम्हाला ऐकण्यासाठी, आम्हाला चालण्यासाठी सुद्धा जड आहे. माऊलींना तो निर्माण केला आहे म्हणून ते माऊली आहेत. ज्ञानेश्वर महाराज हे माऊली यासाठी आहेत का त्यांनी हे निर्माण केलं आहे. प्रत्येक गोष्ट निर्माण करणारी, नवीन जन्माला घालणारी ही माऊली आहे महाराज. आपल्या मनात फक्त शंका, प्रत्येक गोष्टीवर शंका, असं घडेल का, तसं घडतं का, काय करायचं आहे हरिपाठाचं, काय करायचं आहे, आणि कोणाला भगवंत दिसला आहे का, काय करायचं आहे हरिपाठ बोलून, काय करायचं आहे हरिपाठ ऐकून, काय करायचं आहे हरिपाठ वाचून, काही घेणं देणं नाही महाराज. ह्या सगळ्या पुराणातल्या गोष्टी आहेत महाराज. हे मूर्ख लोकांचं लक्षण आहे. या लोकांना उत्तर माऊलींनी हरिपाठात दिलंच नाही, नाही ज्ञानेश्वरीत दिलं नाही. मूर्खांच्या नादी लागू नका. हा माऊलींचा एका वाक्यातला, एका ओवीतला संदेश आहे. ते मूर्ख आहेत, त्या मूर्खांना तुम्ही जवळ घेऊच नका, या मूर्खांच्या सानिध्यात राहूच नका. तुमचे विचार मूर्खांसारखे होतील, कारण हा श्रद्धेचा विषय आहे. हरिपाठ ज्ञानेश्वरी माऊली हा श्रद्धेचा विषय. तुम्ही जर कधी वारीच्या वेळेला जर कधी तुम्ही आळंदीला गेलात तर आळंदीला गेल्यानंतर वारीला निघण्याची जी मान्यता आहे ती माऊलींचा असलेला तो मंदिरावरचा कळस हलतो, सिद्धेश्वर महाराजांचा कळस हलतो आणि मग पालखी निघते. महाराजची श्रद्धा आहे. 2024 आलं तरी महाराज ही श्रद्धा तशीच आहे, परंपरा तशीच आहे. आजही कळस हलतो आणि दोन्ही कळस हलल्यानंतरच माऊलींची पालखी वारीला निघते. हे वर्षानुवर्षाची महाराज परंपरा आहे. आजही महाराज माऊली तिथे स्थित आहेत. माऊली त्या समाधीमध्ये समाधीस्थित अवस्थेत आहेत. तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर ज्यावेळेला पालखी निघून जाते महाराज, ज्यावेळेला वारीला पालखी जाते त्यावेळेला तुम्ही त्या मंदिरात जा, तुम्हाला सगळं मंदिर सुनं दिसेल. प्रत्यक्ष माऊलींच्या जर समाधीस्थानी तुम्ही काही काळ जर थांबलात तर तुम्हाला हरिपाठ, तुम्हाला ज्ञानेश्वरी याची उकल सांगणारे, या गोष्टीबद्दल काहीतरी सांगणारे माऊली तुम्हाला कुठल्या ना कुठल्या तरी रूपात, कुठल्या ना कुठल्या तरी देहाच्या संपर्कात तिथे आलेले दिसतील. फक्त मनात इच्छा ठेवा आणि तिथे बसा. तुम्हाला ती व्यक्ती सहज येऊन सांगेल, सहज येऊन बोलेल आणि तुम्हाला सहज एखादी ओवी, एखादा अर्थ, एखाद्या ज्ञानेश्वरीतला अभंग तुम्हाला सहज तुमच्या मनामध्ये कुरून जाईल, अर्थ समजून जाईल. महाराज तुमच्या मनातला विचार माऊली सांगायला तिथे स्थित आहेत. तुमचं मन, तुमचा आध्यात्मिक विचार, तुमची असलेली श्रद्धा ही पराकोटीची पाहिजे. हरिपाठावर असलेली श्रद्धा तुमची जर पराकोटीची असेल, मनात विकल्प नसेल तर माऊली तुमच्याशी बोलतील, तुम्हाला अभंग सांगतील, हरिपाठ सांगतील. सातत्याने ज्ञानेश्वरीचं पारायण आळंदीमध्ये समाधीस्थित माऊली करत असतात. वर्षभर पारायण चालतं, वर्षभर पारायण चालतं, संध्याकाळी हरिपाठ चालतो. तुमच्या कानांना ऐकू येत नाही, तुमचं दुर्दैव आहे. त्या ताकदीचे कान तुम्ही तयार करायला हवेत महाराज. माऊलींनी सांगितलेली ज्ञानेश्वरी आणि माऊलींनी सांगितलेला हरिपाठ ऐकण्याची ज्या कानांना ताकद आहे तो वैष्णवांची जोडी, ती नामसंकीर्तनाची जोडी, तो हरिपाठाचा महाराज देह आहे. असा हरिपाठाचा देह निर्माण करणं सहज शक्य नाही, त्याला तपश्चर्या आहे. असे प्रश्न विचारून, शंका उपस्थित करून महाराज हरिपाठ किंवा ज्ञानेश्वरी समजत नाही. अफाट श्रद्धा असेल, अफाट श्रद्धेने जर माऊलींच्या जवळ गेलात तर माऊलींनी सांगितलेली ज्ञानेश्वरी, माऊलींनी सांगितलेला हरिपाठ तुमच्या कानांना ऐकण्याची, कानांमध्ये तुमच्या ते स्वर ऐकण्याची ताकद निर्माण होईल. सहज शक्य नाही महाराज. ही मानसिकता तयार होण्यासाठी, ही या देहाला ही ताकद निर्माण होण्यासाठी अर्जुनाने पण सांगितलंय हो भगवान श्रीकृष्णाला, तुझं विश्वरूप दाखव हरकत नाही, पण ती दाखवण्याची ताकद जर माझ्या देहात असेल तरच ते विश्वरूप दाखव. महाराज माऊलींनाही हे तुम्ही जर सांगितलं की माऊली या देहाला जर आपण सांगितलेली ज्ञानेश्वरी, आपण सांगितलेला हरिपाठ ऐकण्याची ही जर आपण शक्ती जर दिली तर मी निश्चित तो हरिपाठ, निश्चित ती ज्ञानेश्वरी ऐकीन, ही शक्ती तुम्ही मला द्या. श्रद्धा आहे ना महाराज, ती श्रद्धा तुमच्या मनात असलीच पाहिजे, आलीच पाहिजे. आणि ती येण्यासाठीच हरिपाठ सातत्याने विचारपूर्वक म्हटला पाहिजे. तुम्ही एक ओवी म्हणा, दोन प्रश्न असतात महाराज, सगळ्या ओव्या म्हणू का, सगळे अभंग म्हणू का, एक म्हणू का, दोन म्हणू, तू काही म्हण रे बाबा, तू काही म्हण, नुसतं हरिपाठ एवढं म्हटलंस तरी चालेल, फक्त ते रोज म्हण, सातत्याने म्हण, मनाने म्हण, एक अभंग म्हण, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, एक म्हण रे. पुढचं आपोआप माऊली तुझ्याकडनं, तुझ्या मुखातनं आपोआप घेतील, एक तर म्हण. गिरनारला गेलात कधी तर तुम्हाला तिथे खाली जर विचारलं कितनी सीडी आहे, तुम्हाला एक प्रश्न झाला, अरे एक पैर तो रखो, पहिला पायरीवर तू पाय तर ठेव, बाकीच्या शिड्या आहेत ते दत्तगुरू घेऊन जातील. तसंच आहे माऊली म्हणतात हरिपाठातला एक अभंग फक्त तू म्हण, बाकी हरिपाठ मी तुला सांगतो. श्रद्धा आहे महाराज, श्रद्धा असलीच पाहिजे, श्रद्धेशिवाय परमार्थ नाही. शंका कुशंका विकल्प यांचा परमार्थ नाही. असे जे लोक आहेत सानिध्यात राहू नका. म्हणून नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी. वैष्णव व्हायचं आहे, नामसंकीर्तन तुमच्या देहात हवं. महाराज अनेक गोष्टी या गोष्टीत सांगण्यासारख्या आहेत. पुढची घ्या, ज्ञानदेवी यज्ञ याग क्रियाधर्म हरे विण नेम नाही तुझ्या. ज्ञानदेवी महाराज माऊली म्हणतायत यज्ञ याग, यज्ञ याचा अर्थ अनेक यज्ञ आहेत. तुम्ही जेवताना ज्या वेळेला अन्न घेता तो यज्ञ आहे, तुम्ही ज्या वेळेला स्नान करता तोही यज्ञ आहे. आश्चर्य वाटेल तुम्हाला, तुम्ही आंघोळ करता, स्नान करता, हा यज्ञ आहे. स्नान करताना नको त्या गोष्टी ऐकायच्या नाही महाराज, नको ते गोष्ट बोलायची नाही महाराज. संपूर्ण अष्टांग ज्या वेळेला तुम्ही पाणी टाकताय, हर हर गंगे, हर हर महादेव शिवशंभो, हे शब्द उच्चारायचे आहेत, कारण गंगाही तुमचा देह पवित्र करणार आहे आणि त्या पवित्र देहातून भगवंताचं नामस्मरण होणार आहे. स्नान यज्ञ आहे. यज्ञ करताना तुम्ही जर नको ते ऐकत असाल तर तुमचा देह नको त्याच मार्गाला जाणार आहे. जेवताना नको ते विचार करत असाल, देह नको तोच विचार करणार आहे. हे सगळे यज्ञ आहेत. दिवसाचं प्रत्येक कर्म हे यज्ञ आहे. ज्ञानदेवी यज्ञ, याग क्रिया धर्म. याग खूप मोठे होम हवन हे करणं त्याला याग म्हणतात.
मोठमोठ्या देवतांची उपासना करणं त्याला याग म्हणतात. सातत्याने नित्यनियमाने वर्षानुवर्ष करणाऱ्या उपासनेला याग म्हणतात. क्रिया धर्म, रोजचे कर्म रोजची क्रिया हा कर्मयोगात सांगितलेला विषय आहे. तुमच्या असलेल्या जबाबदाऱ्या पार पाडायचं, तुमच्या कुटुंब चालवण्याची जबाबदारी ही क्रिया धर्म. तुम्ही जे जगताय तो सद्विवेकाने जगण्याचा असलेला मार्ग म्हणजे धर्म. हरिविना नेम नाही दुजा. हे सगळं केवळ आणि केवळ हरी हरी हरी, या हरीशिवाय दुसरा नेम नाही. नेम म्हणजे सातत्य. या सगळ्यांमध्ये महाराज हरी असेल. ज्ञानदेव ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म हरिविण नेम नाही. या सगळ्यांमध्ये हरी पाहिजे, या सगळ्यांमध्ये हरी पाहिजे तरच हरिपाठ तुम्ही जगलात, वाचलात, शिकलात, ऐकलात आणि देहातून संस्कारित झालात असं म्हणता येईल. प्रत्येक गोष्टीमध्ये हरी पाहिजे. केवळ पूजेपुरता, संध्याकाळी हरिपाठापुरता जर हरी असेल आणि इतर वेळेला जर अपशब्द असतील, तशी कृती नसेल, इतर वेळेला लुटमार असेल, इतर वेळेला शिव्याशाप असतील, इतर वेळेला तुमच्या हातातून वाईट कर्म घडत असतील, महाराज त्या हरिपाठाचा काहीच उपयोग नाही. संपूर्ण देह सातत्याने नेम हरिविण नेम नाही तुझ्या. सातत्य, सतत देहाला हरीच्या सानिध्यात, हरिपाठाच्या नियमाने, हरिपाठाच्या मार्गावर जगण्यासाठी जर तयार केलं तर हरिपाठ, तर हरिपाठ महाराज इतकं सोपं नाही आहे. ज्ञानेश्वरी पण सोपी नाही, हरिपाठसुद्धा सोपा नाही. म्हणून अनेक लोक म्हणतात आम्ही हे सगळं करतो पण आम्हाला त्या दुःखातून आम्हाला सुटका नाही. महाराज सुटका नाही, कारण तुम्ही दुःखाचाच यज्ञ करता, दुःखाचाच याग करता, दुःखाचीच क्रिया करता, दुःखाचाच धर्म करता. हरिपाठ केवळ नाममात्र बोलण्यापुरता आहे. जगण्यात हरिपाठ, बोलण्यात हरिपाठ, यज्ञात हरिपाठ, यागात हरिपाठ, कर्मात हरिपाठ, धर्मात हरिपाठ, सगळ्यात हरिपाठ. या सगळ्यात हरिपाठ असल्यावरच हरिपाठाचा अर्थ आहे. तोच पुण्यवान आहे, तीच वैष्णवांची जोडी आहे. महाराज आजचा अभंग म्हणजे प्रत्यक्ष माऊलींनी स्वतः एक आदेश दिलेला आहे. एक उपदेश नाही आहे महाराज, हा आदेश आहे. नामसंकीर्तन ही वैष्णवांची जोडी आदेश आहे, असंच पाहिजे.
त्याला नियम आहे. पापे अनंत कोडी गेली, अनंत जन्मांचे एक तप. तुम्हाला जो जन्म मिळाला आहे हा जन्म अनंत जन्म भोगल्यानंतर, अनंत पापाचे अनंत जन्म भोगल्यानंतर मिळाले, म्हणून ते तप आहे. या तपानंतर नामस्मरणाचा तुम्हाला जन्म आहे. सर्व मार्ग सुगम, प्रत्येक योनीचा मार्ग उत्तम योनीतून येणं हा सर्वात उत्तम मार्ग हरिपाठाचा आहे. त्या मार्गात तुमचा जन्म आहे. योग, याग, क्रिया, धर्माधर्म, माया हे सगळ्या गोष्टी सृष्टीतल्या या हरिपाठामुळे तुमच्या आयुष्यातून, तुमच्या या देहातून सुटणार आहेत, विरघळून जाणार आहेत, नष्ट होणार आहेत हरिपाठामुळे. ही माया याची विरक्ती हरिपाठाने येणार आहे. वाईट गोष्टी, मग द्वेष, मस तिरस्कार हे सगळं या हरिपाठाने जाणार आहे. महाराज किती उत्तम उत्तम हे अभंग आहेत. या अभंगांचा विचार, या अभंगाची असलेली सगळी गोष्ट ही आपण पुढच्या अभंगात बघणार आहोत. तोपर्यंत महाराज थांबतो. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.